निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. लोकसभा निवडणुकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला जागा मिळाल्या नाहीत तरीही आम्ही नाराजी दूर ठेवून महायुतीचं काम केलंय. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत किमान दहा ते बारा जागा आम्हाला मिळाव्यात अशी मागणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. ओबीसी आणि मराठा समाजात वाद निर्माण न होता मराठ्यांना देखील आरक्षणाचा लाभ मिळावा, क्रिमिनल मर्यादा आठ लाखांवरून बारा लाख रुपये करावी असेही म्हणालेत. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुणे शहर अध्यक्ष संजय सोनवणे, राज्य संघटक परशुराम वाडेकर, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, बाळासाहेब जानराव, महेंद्र कांबळे, आयुब शेख, श्रीकांत कदम, सतीश केदारी आदी उपस्थित होते. आठवले म्हणाले की लोकसभेत आमच्या पक्षाला दोन जागा मिळणं अपेक्षित होतं, पण तसं झालं नाही. तरीही नाराजी दूर ठेवून आम्ही कामाला लागलो. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून आरपीआयला एक विधान परिषद मिळावी अशी विनंती केली होती. आगामी मंत्रिमंडळ विस्तारात आमचा समावेश व्हावा. विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला बारा जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. आमच्या कार्यकर्त्यांचा सन्मान व्हावा. राज्य स्तरावर आणि जिल्हा आणि तालुका स्तरावर ज्या समित्या आहेत तिथे आम्हाला संधी मिळावी. महामंडळाच्याही नियुक्त कराव्यात अशी मागणी केली आहे. विधानसभेत महायुतीला एकशे सत्तर ते दोनशे जागा मिळतील असेही आठवले यांनी नमूद केलंय. संविधानाचा मुद्दा या निवडणुकीत चालणार नाही. लोकसभा निवडणुकीत मोठा गैरसमज निर्माण करून विरोधकांनी दलित आणि अल्पसंख्याक यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून मते घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही असेही आठवले म्हणाले. ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत बोलताना आठवले म्हणाले की माझे दोन्ही समाजांना आव्हान आहे की भांडण न करता आपला अधिकार मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय, पण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकारनं पुन्हा विचार करावा. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये, पण मराठ्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे असंही त्यांनी सांगितलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.